स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती, महाविकास आघाडी अशा लढल्या जातील की स्वतंत्र लढल्या जातील याबाबत आता उत्सुकता निर्माण झाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं मुंबई महापालिका स्वबळावर लढण्याची तयारी केली आहे. ठाकरे स्वबळावर लढत असतील तर काँग्रेसनं देखील स्वबळासाठी तयार असल्याचं सांगितलंय. भाजपला स्वबळावर लढवून स्वतःची ताकद सिद्ध करण्याची ही संधी आहे, तर राष्ट्रवादी महायुतीतच लढण्याच्या मानसिकतेत आहे. पाहूयात या संदर्भातला हा सविस्तर रिपोर्ट.
विधानसभा निवडणुकीनंतर राज्यातील महापालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका होऊ घातल्या. विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी राजकीय मैत्रीच्या आणाभाका घेताना दिसत होते, पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सगळेच पक्ष स्वतंत्र लढण्याच्या मानसिकतेत आहेत. सगळ्यात पहिल्यांदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं मुंबई महापालिका निवडणूक स्वबळावर लढण्याचा विचार केलाय. त्यासाठी मातोश्रीवर जोर बैठकांचा सिलसिलाही सुरू झालाय.
मुंबई महानगरपालिकेमध्ये माननीय उद्धव ठाकरे साहेब पक्षप्रमुख आणि आम्ही सगळे बसून त्याच्यावरती आमच्याकडे चर्चा सुरू आहे. कार्यकर्त्यांचा जो रेटा असतो खालून तो स्वबळाचाच आहे. शिवसैनिकांचा जो एक रेटा असतो तो स्वबळाचाच आहे आणि मुंबईमध्ये शिवसेनेची निर्विवाद ताकद.
ठाकरेंच्या शिवसेनेची स्वबळाची भाषा पाहून सपाटून मार खाल्लेल्या काँग्रेसलाही स्वबळाची खुमखुमी आली आहे. उद्धव ठाकरेंनी स्वबळावर लढण्याच्या विचारावर पुनर्विचार करावा, अन्यथा काँग्रेसही स्वबळावर लढू शकते असं काँग्रेसनं म्हटलंय.
पण मुंबई महानगरपालिकेमध्ये युती व्हावी, आघाडी व्हावी असं आम्हाला वाटतं. जर त्यांना स्वतंत्र लढायचं असेल तर आम्ही सुद्धा ती तयारी करू आणि आम्ही सुद्धा स्वतंत्र लढण्यासाठी आमचं पाऊल सुद्धा पुढे पडेल.
स्वबळातून सर्वात मोठी संधी भाजपला आहे. विधानसभा निवडणुकीत भाजपचे सर्वात जास्त आमदार निवडून आलेत. एकट्या मुंबई महापालिकेचा विचार केला तर गेल्यावेळी सत्तेत असलेल्या शिवसेनेचे दोन तुकडे झाले, त्यामुळे एक हाती सत्तेची मोठी संधी भाजपला आहे. भाजपनं सध्या तरी आपले पत्ते ओपन केलेले नाहीयेत. स्थानिक पदाधिकारी निर्णय घेतील असं बावनकुळेंनी सांगितलंय.
नाही, आम्ही एवढंच म्हटलं की आमची स्थानिक जे आमचं युनिट आहे पक्षाचं, तो निर्णय करेल महायुतीबद्दल. बाकी राहिला ठाकरे, उद्धव ठाकरेंचा, त्यांच्या पक्षाचा निर्णय घ्यायचा अधिकार त्यांना आहे. त्यांच्या पक्षाबद्दल मी बोलू शकणार नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत राष्ट्रवादीनं सावध भूमिका घेतली आहे. निवडणुका महायुतीत लढायच्या की स्वतंत्र यावर वरिष्ठ निर्णय घेतील असं राष्ट्रवादीनं म्हटलंय.
महायुतीमध्ये समन्वयच आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी जे स्टेटमेंट केलंय ते सध्याच्या वेळेला धरून केलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेला 2-4 महिने वेळ आहे, मात्र तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते एकत्र येऊन निवडणुका स्वबळावर लढवायच्या की स्वतंत्र लढवायच्या याबाबत निर्णय घेतील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार हे जो निर्णय घेतील तोच निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मान्य.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महाविकास आघाडीतले घटक पक्ष स्वतंत्र लढले तर त्यांची आणखी वाताहत होण्याची शक्यता आहे. पण भाजपनं स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतल्यास त्यांच्यासाठी एक मोठी राजकीय संधी असणार आहे. ब्युरो रिपोर्ट, झी 24 तास, मुंबई.